270 सावंतवाडी जि.सिंधुदुर्ग मतदारसंघ. या मतदारसंघातून आताचे जे मंत्री आहेत दीपक वसंतराव केसरकर शिवसेनेचे, हे निवडून आलेले आहेत सावंतवाडी जि.सिंधुदुर्ग या मतदारसंघातून. दीपक केसरकर यांचा जन्म 18 जुलै 1955ला सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथे झाला आणि त्यांचं शिक्षण डिप्लोमा इन एक्सपोर्ट मॅनेजमेंट असं झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती पल्लवी या असून त्यांना एक मुलगी आहे. ते बांधकाम व्यावसायिक व शेती तसेच समाजकारण, राजकारण वगैरे यामध्ये कार्यरत असतात. शिवसेनेचे ते सदस्य आहेत. 270 सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग या मतदारसंघातून ते यावेळी 2019च्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. त्यांचं कार्यकारी सदस्य सांगेली भारत सरकार उपक्रम नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय सांगेली याचे ते कार्यकारी सदस्य असून शिवाजी शिक्षण संस्था सावंतवाडीचे उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्य ग्रंथालय परिषदेचे सदस्य आहेत. जिल्हा साक्षरता अभियानाचे सिंधुदुर्ग, जिल्हा साक्षरता अभियान सिंधुदुर्गचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर गरीब गरजू विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करतात. तसेच दरमहा शिष्यवृत्ती योजना त्यांनी सुरू केलेली आहे. सुसज्ज ग्रंथालय व समाज मंदिराची त्यांनी निर्मिती केली असून सतत 5 वर्षे भव्य सांस्कृतिक व पर्यटन महोत्सवाचे ते आयोजन करतात. क्रीडा संकुलाची त्यांनी निर्मिती केली असून महिलांसाठी बांबू प्रशिक्षण केंद्र, फळ प्रक्रिया केंद्र त्यांनी सुरू केलेले. बेरोजगारांसाठी हॉटेल मॅनेजमेंट प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. विविध कला व वस्तू संग्रहालयाची त्यांनी निर्मिती केली आहे. रक्तदान शिबिर, योग शिबिर, आरोग्य तपासणीचे शिबिर अशा शिबिरांचं आयोजन करून गरीब जनतेला योग्य भावात स्वस्त धान्य वितरणाचा कार्यक्रमही त्यांनी राबवला. आयुर्वेदातील पंचकर्मावर आधारित रोजगार निर्मिती प्रकल्प तरुणासाठी कार्यान्वित केला. भजनी मंडळांना सर्वतोपरी सहकार्य केलं. मच्छीमार, आपदग्रस्त, छोटे उद्योजक, झोपडपट्टीवासीय, छोटे व्यापारी, शेतकरी व पूरग्रस्तांना त्यांनी मदत केलेली आहे. बाळासाहेब सावंत नागरी सहकारी पतसंस्थेचे ते अध्यक्ष असून आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर सावंतवाडी अर्बन कोऑप बँकेचे ते संचालक असून सिंधुदुर्ग जिल्हा खादी ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष आहेत.
Indian Plywood Research and Training Institute Bharat सरकारचे ते संचालक असून बेंगलोरची संस्था ही. त्यानंतर महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे ते संचालक आहेत. रोटरी क्लब सावंतवाडीचे ते अध्यक्ष असून रोटरी चॅरिटेबल ट्रस्टचे ते चेअरमन आहेत. तसेच नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड त्याचे संस्थापक सदस्य असून जिल्हा समादेशक भारत स्काउट आणि गाईड संस्था सिंधुदुर्गचे ते जिल्हा समादेशक आहेत. काँग्रेस पक्षाचे 10 वर्षे तालुका अध्यक्ष होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 9 वर्षे जिल्हाध्यक्ष होते. 4 वर्षे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य होते. सप्टेंबर 2014पासून त्यांनी शिवसेनेचं कार्य केलं. 15 वर्षे ते सदस्य आणि 8 वर्षे नगराध्यक्ष नगर परिषद सावंतवाडीचे होते. शहरातील जनतेच्या विकासासाठी त्यांनी अनेक योजना कार्यान्वित केल्या. महाराष्ट्र नगरपालिका महासंघाचे 5 वर्षे ते अध्यक्ष होते. 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. 5 डिसेंबर 2014 ते 8 जुलै 2016मध्ये वित्त व ग्रामीण विकास खात्याचे मंत्री होते. 8 जुलै 2016 ते 9 ऑक्टोबर 2019पर्यंत वित्त व नियोजन व गृह ग्रामीण खात्याचे राज्यमंत्री होते आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांची फेर निवड झाली. 2020पासून समिती प्रमुख आणि विशेष हक्क समिती विधानसभेचे ते समिती प्रमुख होते. त्यांनी अमेरिका, युरोप, इंडोनेशिया इत्यादी अनेक देशाचा दौरा केलेला आहे. त्यानंतर त्यांना वाचन, क्रिकेट, लॉन टेनिस व टेबल टेनिस याचा छंद असून त्यांचं एक निवासस्थान श्रीधर अपार्टमेंट, ST stand पण समोर, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आहे. आणि दुसरं B 103, Bafna apartment, Mughal lane, Matunga, Mumbai 16 येथे त्यांचं निवासस्थान आहे. आता 270 सावंतवाडीला या मतदारसंघामध्ये 2019च्या मध्ये काय निकाल लागला ते बघा. एकूण मतदान झालं 1,43,833 आणि दीपक वसंतराव केसरकर आमदार यांना 69,784 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री राजन तेली हे अपक्ष होते, यांना 56,556 मतं मिळाली आणि श्री बबन साळगावकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, राजन तेली यांना 56,556 मतं मिळाली, अपक्ष होते ते. श्री बबन साळगावकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 5,396 मतं मिळाली. त्यानंतर नोटाला 3,524 मतं मिळाली आणि श्री प्रकाश रेडकर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यांना 3,409 मतं मिळाली. तर एकंदरीत हे जे मतदान झालेलं आहे तर 3 आणि 3 6, 5 11, 56 आणि 11 67%, म्हणजे इतर सर्व मतदारसंघ सर्व विरोधी उमेदवाराचं जे मतदान येतं ते 67,000 ते 68,000च्या पर्यंत येतं. आणि ह्या दीपक केसरकर आमदार यांचं जे मतदान आहे मंत्री ते 69,784 इतके, म्हणजे जवळजवळ ह्या लढती सर्व विरोधक जे एकवटले तर ही अटीतटीचीच लढत सावंतवाडीमध्ये शिवसेना आणि अपक्ष यामध्ये झालेली दिसेल. आता यावेळच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये आणि इतरत्र मोठाच बदल झालेला आहे. कारण जे शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, त्यानंतर परंपरागत जे विरोधक होते भाजप आणि काँग्रेस यांना जे दोन भाग झालेले पैकी एक भाग एक एक भाग त्यांना जाऊन मिळाला. म्हणजे शिवसेनेचा एक गट काँग्रेस सोबत आहे आणि शिवसेनेचा दुसरा गट भाजप सोबत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट एक भाजपसोबत आहे आणि एक गट काँग्रेससोबत आहे. तर अशा पद्धतीचं एकंदरीत दृष्टिकोनातून हे पक्षीय बलाबल आहे. परंतु आता ही 2024च्या ज्या निवडणुका होणार आहेत यामध्ये कशी परिस्थिती निर्माण होणार आहे हे अद्यापही समजलेलं नाही आहे. कारण कशा पद्धतीने आता ही लाडकी बहीण योजना याचा प्रभाव लोकांवर कसा पडतो, तसंच लाडका भाऊ योजना, इतर व्यक्तिगत लाभाच्या योजना, मोफत धान्य वितरणाच्या योजना आणि इतर काही ज्या व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत त्या योजनाचा मतदानावर किती परिणाम होतो आणि कशा पद्धतीने परिणाम होतो हे यामध्ये कळावं लागेल. त्यानंतर मतदारसंघात आमदारांनी केलेलं कार्य आणि लोकांशी असलेले त्यांचे संबंध यांचाही इथं विशेष उल्लेख करावा लागेल. त्यावरच सगळी निवडणुकीची परिस्थिती अवलंबून असेल. आणि लोकसभेप्रमाणेच येथे नवीन उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे आणि मोठमोठ्या पक्षामध्ये मोठी पडझड होण्याची शक्यता आहे. म्हणजे 2024च्या निवडणुकीत नेमकं काय होईल हे कोणालाही सांगता येणार नाही आज, की निवडणूक झाल्यावर समजेल. पण एक अंदाज बांधता येतात की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये एक जोरदार संघर्ष आहे आणि तो चालणार. आमचं हे ATM new world channel या संदर्भातल्या चांगल्या चांगल्या काही गोष्टी असतील त्या आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतं. लाखो लोक या चॅनलला बघत असतात आणि महाराष्ट्रातील सर्व आमदार, खासदार, त्यानंतर भारतातील काही आमदार, खासदार यांचा परिचय, तसंच राजकीय काही विश्लेषणही आम्ही या चॅनलमार्फत करत असतो. तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे चॅनल बघून आपल्या सर्व मित्रमंडळींनी चॅनल बघून एक साधारण कॉमेंट करा की हे दीपक केसरकर हे पुन्हा निवडून येतील का, आल्यास किती मतांनी निवडून येतील की निवडून येणार नाहीत, या सर्व बाबीचा उहापोह आपण करा आणि कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. हे आपणाला हे करणार, कारण यामधून पुढील भवितव्य किंवा परिस्थिती मतदारसंघाची सांगता येते.